तर ती अफवा नाही, चुकीची आहे. बरोबर आपण तेव्हाही होतो आणि आताही आहेत आणि पुढेही राहणार. कोणाच्या डोक्यात गैरसमज जे काही टाकतायत ते चुकीचं. जय भीम सर्वांना. आज मी आनंद तुकाराम सुरवसे, सम्राट युवा क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष, आणि आज माझ्याबरोबर आलेले माझे सर्व संघटनाचे कार्यकर्ते, संघटनाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दीपक लक्ष्मण चव्हाण, कार्याध्यक्ष परशुराम कडमलल्लू, संपर्क प्रमुख नवनाथ कदम, सेक्रेटरी बबलू वर्मा, तसेच आमच्या महिला अध्यक्ष शबनम शेख आणि इतर महिला यांचं सर्वांचं मी आज माझ्याबरोबर तुम्ही जे कोणी आपल्या विभागामध्ये आपण जे जे कुलाब्याचे आहोत, मस्जिद बंदरचे आहोत, सी एस टीचे आहोत, तर आपल्या विभागामध्ये जे जे लोक आज रिपब्लिकन सेना आणि आनंदराज आंबेडकर साहेबांच्या बद्दल जे कोणी आपल्याला गैर काही म्हणजे वेगळं काही सांग सांगत आहे, तर मी तुम्हाला सर्वांना सांगितलं की साहेबांनी जे डिसिजन घेतलेलं आहे ते कार्यकर्त्यांसाठी घेतलेलं आहे आणि आज खरोखर समाजाचं कुठेतरी साहेबांनी घेतलेल्या डिसिजनमुळे आपल्या सर्वांना त्याचा चांगला सगळ्यांना फायदा होणार आणि समाजाचं सुद्धा त्याच्यामधून चांगलं एक समाजाला सुद्धा चांगलं त्याच्यामधून मेसेज भेटेल आणि समाजाचं सुद्धा भलं होईल, असं आनंदराज आंबेडकर साहेबांनी जे डिसिजन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी ती जागृती करायला पाहिजे. आणि तुम्ही सर्व माझ्याबरोबर आनंदराज आंबेडकर साहेबांबरोबर उभे आहेत, हे माझ्यासाठी, आनंदराज आंबेडकर साहेबांसाठी आणि आपल्या सर्व समाजाला तुम्ही सर्वांनी मिळून आपण जागृत करू. आपल्या प्रत्येक जिथे जिथे आपला विभाग आहे त्या प्रत्येक ठिकाणी बबलू भाई आप भी कुलाबा में उस हिसाब से बात करो, जो भी लोग जो भी मैसेज गलत भेज कर रहे उन लोग को सबको अच्छे से भेजो. नवनाथ भाऊ, शबनम जी आप भी आणि परशुराम भाऊ, आपल्या आंध्रा समाजाला जे सुद्धा कोणी काय मेसेज देत आहे चुकीचा, तर तुम्ही सर्वांनी ते व्यवस्थित हे करा. जय भीम, नमो बुद्धाय.
सम्राट युवा क्रांती संघ.
आज या ठिकाणी सम्राट युवा क्रांती संघटना या संस्थेचे सर्व प्रधा- पदाधिकारी उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांचं रिपब्लिकन सेनेमध्ये हार्दिक स्वागत करतो. या आजच्या या छोटेखानी बैठकीला उपस्थित असणारे आमचे सर्वोच्च नेते, पक्षप्रमुख सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब आणि त्याचप्रमाणे इथे मंचावर उपस्थित असणारे आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद तुकाराम सुरवसे सुरवसे हा सुरवसे. आता सुरवसे साहेबांनी विषय मांडला की काही लोक गैरसमज पसरवतात वगैरे वगैरे गोष्टी, या सर्व गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करून आपले जे ध्येय धोरण आहे, आपला जो अजेंडा आहे, त्या अजेंड्यावर काम करायचं असतं आणि पुढे जायचं असतं. तोच माणूस प्रगती करू शकेल. जशा छोट्या मोठ्या गोष्टीला इग्नोर करतो. आज सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सबंध भारतभर आपलं संघटन फार मजबूत होत आहे, वेगाने अनेक कामं लोकांची होत आहे. आणि आत्ताच जो आनंदराज आंबेडकर साहेबांनी ऐतिहासिक निर्णय घेतला, त्या ऐतिहासिक निर्णयाचे अतिशय सकारात्मक पडसाद संपूर्ण देशभर पसरलेले आहे आणि महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण देशातून साहेबांना तर एवढे फोन कॉल येतात, साहेबांसहित जे साहेबांचे सगळे सहकारी आहेत की रोज नवनवे या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत लोक, वेगवेगळ्या संघटनाचे लोक आज रिपब्लिकन सेनेबरोबर जुळत आहेत. सर्वांना हेच माहिती आहे की आंबेडकरी चळवळीच्या राजकारणामध्ये एक मरगळ होती, एक निराशा पसरली होती आणि ती मरगळ आणि निराशा दूर करण्याचं काम सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्या निर्णयातून केलेलं आहे. त्यामुळे आज आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या आज आशा पल्लवित झालेल्या आहेत की आम्ही आता कुठेतरी सत्तेच्या दिशेने जाऊ, सक्षम होऊ आणि सक्षमपणे आमच्या समाजातल्या लोकांची कामं जी आहे आम्ही पूर्ण करू, वेळच्या वेळी त्यांची कामं आम्ही तडीस लावू, त्या लोकांना न्याय मिळवून देऊ. हा आत्मविश्वास आज कार्यकर्त्यांमध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळेच पूर्ण महाराष्ट्रातून या निर्णयाचं मोठ्या प्रमाणावर स्वागत केलेलं आहे. आज आपण देखील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहात याचा मला खूप आनंद होत आहे. आणि साहेबांचं जे मिशन आहे, जो अजेंडा आहे, या अजेंड्याला आपण सर्वजण सहकार्य कराल, त्याला पूरक असं आपण सर्वजण काम कराल अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
हा,
त्यांचं कोणता तुमच्यापैकी कोण बोलणार असं याच्यावर?
कोण कोण बोलणार आहे?
आपका कोई प्रॉब्लेम है बोलने दो, बोलने दो.
अडकले लोक आप बोलो.
जय भीम, नमो बुद्धा. सगळ्यांना मी सांगतो साहेब, आज आनंदराज आंबेडकर साहेब आज अं, ते विचारधारा करून जे जुळलेत ते चांगल्या पद्धतीने जुळलेत की आपला समाजाला काहीतरी एक चांगला प्रकार आणणार आहे आपला साहेब. आणि मी अं, आंध्राचा असून सुद्धा आमच्या आंध्रामध्ये नाव काढत्यात. आंध्रामध्ये काय बोलतात, प्रकाश आंबेडकर तुमच्या बाजूला राहतात. मी बोललो आमच्या दादरमध्ये राहतात. आ- आंध्रामध्ये विचारतात, तिकडे तिकडे तसा बोलतोय तर ते लोक काय बोलतात की आम्हाला पण भेटायचं आहे. मी बोलला या, भेटून देतो तुम्हाला, आमच्या बाजूलाच आहे, मुंबईलाच आहे. तसा आमच्या पण तिकडं चौदा एप्रिल आमच्या आंध्रामध्ये सगळ्यांच्या इथं जातंय होतंय, सगळं मानतात बाबासाहेबांना, नाही म्हणून नाही. तसा जय भीम, नमो बुद्धाय.
साहेबांच्या नावाची घोषणा करा ना वाल्मिकी साहेबांच्या.
आनंद.
यानंतर मी माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांना विनंती करेन की आपण थोडक्यात मार्गदर्शन.
आज सम्राट युवा सामाजिक संस्थेचे आनंद तुकाराम सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष तुम्ही त्या रे रोड पासून ते आपलं सेंट जॉर्ज हॉस्पिटल पर्यंत असणारी संपूर्ण मंडळी, वेगळ्या जाती धर्माची, वेगळ्या म्हणजे भाषेतली अशी सर्व मंडळी एकत्र पद्धतीने अत्यंत चांगलं काम करतायत. फक्त मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आजपर्यंत आपल्या वापरलं गेलंय, कार्यकर्त्यांना कसल्याही प्रकारचा अधिकार नाही मिळाला आहे. आज या इथं नगरपालिकाचं इलेक्शन येत आहे, महानगरपालिकाचं येत आहे, झेडपी, पंचायत समिती अशा स्थानिक स्वराज्य संस्थांचं इलेक्शन येत आहे आणि त्यामध्ये आंबेडकरी कार्यकर्ता कुठेतरी त्याचं अस्तित्व दिसलं पाहिजे, त्याला खऱ्या अर्थानं सन्मान मिळाला पाहिजे. यासाठी म्हणून आपण या इथे एकनाथ शिंदेबरोबर आपण युती केलेली आहे आणि त्याचा प्रचंड मोठा प्रतिसाद या महाराष्ट्र नव्हे तर देशभर उमटत आहे. अनेक लोक आज या इथे आपल्याला जॉईन होत आहेत. रिपन सेनेमध्ये आज तुम्ही आता मगाशी आला पाच वाजता तर इथे रामदास आठवलेचे नगर तालुक्यामधून प्रचंड मोठ्या संख्येने लोक आले. आता तुमच्या समोर इथं ऐरोलीचे वंचितचे आलेले आहेत, ईशान्य मुंबईतले वंचितचे आलेले आहेत.
ईशान्य
अनेक लोक दर दिवशी इथे हजारोच्या संख्येने या रिपब्लिकन सेनेमध्ये सहभागी होत आहेत. मला असं वाटतं तुम्ही सुद्धा आनंद सुरवसे यांना पण वेगळ्या संघटना तुम्ही सामाजिक राहू द्या, पण राजकीय यांना कुठेतरी अस्तित्व मिळालं पाहिजे, राजकीय दृष्ट्या हे कुठेतरी सक्षम आणि जोडले गेले पाहिजेत. त्यामुळं यांना सुद्धा आपल्या सर्व मेन प्रवाहाबरोबर घेऊन या. तुमची संघटना ही सामाजिक आहे, लढाऊ आहे, तुम्हाला माहिती आहे, अनेक वर्षाचा आमचा आनंदरावांशी संबंध आहे. त्यामुळं ती संघटना तशीच ठेवून रिपब्लिकन सेनेमध्ये राजकीय दृष्ट्या सहभागी झाला तर या सर्व मंडळांना तिथे न्याय मिळेल. कारण यांना अनेक वर्ष मला माहिती आहे की यांच्यावर वरती सतत गदा गदा आहे, यांची गरज तोडण्याचं हे करण्याचं, तर त्यामुळं यांना एक कुठेतरी संरक्षण मिळेल रिपब्लिकन सेने. कारण तुम्ही सर्व या विभागात फक्त भांडता, परंतु अख्ख्या मुंबईवाल्यांना तुम्हाला सपोर्ट दिला, एक मोठं ताकद यांच्या पाठीमागे उभी राहील. आणि या दृष्टिकोनातून रिपब्लिकन सेनेमध्ये आपण सर्वांनी सामील व्हा असं मी आवाहन करतो. आणि या इथे तुम्ही आलास, आनंद सुरवसे तुम्हाला इथे घेऊन आले, त्याबद्दल आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. कभी
रिपब्लिकन सेनेचा आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आनंदराजी आंबेडकर आगे बढ़ो, रिपब्लिकन सेनेचा.
हम तुम्हारे साथ.
आणि आपण सर्व साहेब रिपब्लिकन सेनेबरोबर तेव्हाही होतो, आताही आहे, पुढेही राहणार.
पहिले आपल्याकडे साजन नगरपालिका.
आणि नाही, बरोबरच आहे, साजन बी येतात ऑफिसला. अजून एक मोठी व्यक्ती, मुंबईची खूप मोठी हस्ती आहे, ती आपल्यावर जोडली आहे. ते आज येणार होते बरोबर आपल्या बरोबर, पण ते नाही येऊ शकले.
बरं, आमच्या ऐका, तुमचे आता कुलाब्यातले कोण कोण आहे?
पहिले आमचा
कुलाबे ते
आमचे कुलाबा अध्यक्ष आहेत अमोल जाधव
पवार आहेत, पवार साहेब कुलाबे
आणि अमोल जातो ना, अमोल
आणि महेंद्र पवार.
कुलाबे आले का?
या
पवार आहेत.
त्यांचे नाव नंबर वगैरे घे.
हे आमचे दोन कार्यकर्ते आहेत, हे कुलाब्याला राहतात, यांचा नंबर घ्या.
हे एक मेन माणसाचा नंबर घ्या.
हे कुलाब्याला बबलूबाई म्हणून आहे,
हा,
खाली बघ पैसे. हा, आणि अजून कोण असतील
अजून आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये अजून कुलाबेचे लोक आहेत, ते थोरात वगैरे आहेत.
त्या यांचं कार्ड कार्ड हे घे, यांच्याशी संपर्क करा तुमच्या.
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, ते आपल्या संघटनेला जोडलेले आहेत, त्यांना सुद्धा मी आपल्या बरोबर घेतो.
हा, मध्ये या सर्वांशी संपर्क करा. हे आपलं कुठे आहे म्हणजे यांचं यांचं मस्जिद बंदरला आपल्या त्या रेल रोडच्या रेल रोडच्या रोडवर
मस्जिद बंदर व्यापार भवनच्या बाजूला पी डेमेलो रोड आहे ना, मेन पी डेमेलो रोडला कर्नाटक बंदर वॉशपॉटच्या समोर.
पी डी रोड, आणि वाचनालय वगैरे पण यांनी बांधलेलं आहे. हा, चालेल, जय भीम.
ठीक आहे, सर्वांना जय
रिपब्लिकन सेनेचा आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राकेश,
चालू आहे ना? आ जाओ इधर.
Photo photo.
या या सगळ्यांनी जे जे नवीन पदाधिकारी या पुढे सगळ्यांनी.
जरा एक
थांबा, थांबा.
क्या हो गया?
जब जिसका पोस्ट दिए वो गाली
भाऊ जय भीम. तुम्ही आपला प्रोग्राम लाईव्ह दिसतो का? लाईव्ह लाईव्ह दिसतो बघा. इथे बघा, इथं लाईव्ह दिसतो.
जाओ, सब लोग खड़े रहो, फोटो लेडीज लोग चले जाओ, लेडीज लोग जाओ, जाओ आगे जाओ, जाओ आगे जाओ.
कार कार.
हो दादा.
या या हो, याला घ्या पुढे.
अ, मोरे साहेब, घेतला का तुम्ही फोटो?
अरे या इथे या,
मोरे, इकडे या, समोर या.
मेरा नंबर ले लो मेरा.
ज्यांचे फोटो झाले त्यांनी बाजूला या.
साहेब, खुशी झाली आणि खूप एकदम चांगलं जोरात काम करू आता. हा? हा.
अभी निकालने का है ला तो तेरा मुंह.
और कभी कुछ होगा, ये ऑफिस खुला रहता है, हाँ, शाम पाँच बजे कभी भी आए.